कसं काय मित्रांनो, सर्वांना माझा जय भीम. रात्री गावातली होळी वगैरे पेटवली आणि घरी आलो, कारण सकाळी वडिलांना सोडायला जायचं होतं. मग तयार वगैरे झालो. सकाळी उठून आपलं वडील पण तयार झाले. वडिलांना घेतलं आणि डायरेक्ट बस स्टँडवरती सोडायला नेलं. तोपर्यंत बस पण आलतीच. आपले वडील पटापटा गेले, जाऊन बसमध्ये बसले. वडिलांना सोडतो तोपर्यंत ध्यानात आलं की बायको बोललेली आज दवाखान्यात जायचं आहे. मग घे की आटवल्यावर घरी गेलो, आंघोळी वगैरे केली आणि लगेच घे की निघालो सांगोला. सांगोला निघाल्यावर आपलं दवाखान्यात जाता जाता पोरगी लागलेली मस्ती करायला. मस्तपैकी गाडीवरती उभा राहून आपलं हवेची मजा घेत होती. हवेची मजा घेताना आपलं निघालो, आपलं पटशीनं गेलो, मेहुणीला वगैरे घेतलं तिथून. दवाखान्यात नातेवाईक लागतं ना, मला जायचं होतं गावाला. लगेच आपलं घेतलं आणि दवाखाना वगैरे केला. दवाखाना केल्यावरती बायको अचानक मला म्हणली की मला उसाचा रस प्यायचा आहे. मग तिला घे उसाचा रस पाजला. आपल्या पिल्लूला पण आपण उसाचा रस पाजला. पिल्लू पण खुश. मस्तपैकी आपण मग त्या दोघांना तिथं सोडलं आणि आलो आपलं गावाला. मग गावातलं क्रिकेट बघितलं आणि निघालो कामाला. चला, पुढच्या व्हिडिओ.